गेली 21 वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पोदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Rashtrawadi काँग्रेसचे वाळवा तालुकाध्यक्ष केदार पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य एक आदत एक बैल केदार केसरी राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचं आयोजन केले. उरुण इस्लामपूर येथील खेड रस्त्याजवळ रविवार दिनांक 11 मे रोजी सकाळी 8:30 वाजता स्पर्धेचा प्रारंभ होणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे इस्लामपूर व शिराळा विधानसभा कार्यक्षेत्र अध्यक्ष दत्ताजीराव पाटील यांनी दिले. यावेळी वीरेंद्र राजमाने, बापू पाटील, संजय पाटील, दादासाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. दत्ताजीराव पाटील म्हणाले, इस्लामपूर शहरातील संभू आप्पा बुवाफन, राजेबागेस्वार व चांद सूर्य पांढरीत प्रथमच भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलंय. प्रथम क्रमांकास 2 लाख, द्वितीय 1.5 लाख, तृतीय 1 लाख, चतुर्थ 75,000, पाचवे 50,000, सहावे 31,000 तर सातवे 25,000चे बक्षीस देण्यात येणार आहे. बैलगाडा स्पर्धा खेड रस्त्यावरील नवरा नवरीजवळ होणार असून 16 फूट रुंद, 850 फूट लांबीचे मैदान तयार केले. प्रेक्षकांसाठी गॅलरीची व्यवस्था देखील करण्यात आली. स्पर्धेसाठी CCTV व LCD स्क्रीनसह अद्ययावत यंत्रणेचा वापर होणार आहे. स्पर्धा शिस्तबद्ध व पारदर्शकपणे होणार आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खासदार सुनेत्राताई पवार, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह विविध मान्यवर स्पर्धेसाठी उपस्थित राहणार आहेत.
वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय केदार पाटील दादा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही एक आगळ्या वेगळ्या स्पर्धेचं नियोजन रविवारी दिनांक 11 मे 2025 रोजी एक वेगळ्या स्पर्धा आयोजित केलेली आहे. आम्ही केदारदादांचा वाढदिवस 8 मे रोजी वेगवेगळ्या उपक्रमाने आम्ही सर्वांनी साजरा केलेला आहे. परंतु हा वाढदिवस साजरा करीत असताना आम्हा सर्व आमच्या शेतकरी बंधूंच्या जवळीकतेच्या दृष्टीनं आणि आमच्या ग्रामीण भागातल्या सर्व जनतेच्या दृष्टीने तसेच महाराष्ट्राची एक परंपरा आहे अशा सांस्कृतिक बैलगाडा स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. सदरची बैलगाडा स्पर्धा ही अतिशय मोठ्या प्रमाणात आम्ही आयोजित केलेली आहे. या बैलगाडा स्पर्धेसाठी सर्वसाधारण आम्ही 7 ते 8 बक्षिसं घोषित केलेले आहेत. पहिले बक्षीस हे 2 लाख रुपयाचं असून त्याच्या बरोबरीनं खालील बक्षिसे 7 असणार आहेत. या स्पर्धेसाठी आम्ही जे आमचे मैदान तयार केलेलं आहे ते अतिशय चांगल्या तांत्रिकदृष्ट्या योग्य पद्धतीने केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही ट्रॅक्टर, JCB, vibrator roller अशा विविध उपकरणांनी सदरचे मैदान अतिशय चांगलं केलेलं आहे, जेणेकरून हे आपले बैल पळत असताना किंवा त्यांचे मालक त्या बैलगाडीमध्ये असताना कुठल्याही प्रकारची या लोकांना इजा होणार नाही याचीसुद्धा आम्ही खबरदारी घेतलेली आहे. त्याचबरोबरीने मैदानावर प्रथम उपचारासाठी आमचे सर्व वैद्यकीय अधिकारी असतील, जनावरांचे असतील, लोक आमच्या माणसांचे असतील, त्याचप्रमाणे खाण्याची पिण्याची सर्वांसाठीची व्यवस्था केलेली आहे, पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. सदरचे मैदान हे सर्वसाधारण 850 फूट लांबीचे व प्रत्येक धावपट्टी ही 16 फूट रुंदीची असे आम्ही 9 ट्रॅक तयार केलेले आहेत, जेणेकरून स्पर्धा अतिशय योग्य पद्धतीनं करता येईल. त्याचबरोबरीनं स्पर्धा करत असताना ह्या मैदानावर सर्व प्रकारचे उपकरणं, अत्याधुनिक उपकरणं आम्ही वापर करतोय. त्यामध्ये LED screen असेल, कॅमेरे असतील, पंचांचे निर्णय असतील, हे अतिशय पारदर्शकपणे आपल्याला ही स्पर्धा घ्यायची आहे, जेणेकरून ही स्पर्धा आदरणीय केदारदादांच्या वाढदिवसानिमित्ताची असून एक वेगळा उरण इस्लामपूर वाळवे तालुक्यातील इतिहासाच्या दृष्टीने एक वेगळा लौकिक निर्माण करील अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे. याच्यासाठी आमची केदारदादा गौरव समिती हे अहोरात्र यामध्ये काम करत आहे. प्रामुख्याने आमचे अध्यक्ष वीरेंद्र राजमाने, संजय तात्या, त्याचबरोबर दादासो पाटील, त्याच्यानंतर बापू पाटील, सचिन वाडेकर, त्याच्यानंतर मंगेश पाटील, सचिन पाटील, हे असे सगळे मेंबर आम्ही याच्यात काम करत आहे. आणि आमची सर्वांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की सदरची स्पर्धा ही अतिशय योग्य पद्धतीने आम्ही आयोजित केलेली आहे. यामध्ये कुठलेही राजकीय गटतट बाजूला ठेवून सर्वांनी केदारदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या स्पर्धेसाठी सहभागी व्हावं आणि या बैलगाडा स्पर्धेचा आनंद लुटावा. नमस्कार.
नमस्कार. आज महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यत याच्या पाठीमागची पार्श्वभूमी जर पाहिली तर पशुधनावर प्रेम करणारा वर्ग म्हणजे प्रामुख्यानं शेतकरी वर्ग असा मानला जातो आणि त्या शेतकरी वर्गाची अस्मिता जागृत ठेवण्यासाठी आमचे बंधू माननीय केदारदादा पाटील, वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, आणि आमचे दुसरे बंधू दत्ताजीराव पाटील, ND Patil शुगरचे चेअरमन, यांच्या दोघांच्या स्वयंस्फूर्तीनं आम्ही आमच्या गौरव समितीतून आमचे संजय तात्या पाटील शहर अध्यक्ष आहेत, बापूसाहेब पाटील गावधनी आहेत, सचिन पाटील आहेत, वीरेंद्र राजमाने आहेत, सचिन वाडेकर आहेत, अशी सर्व मंडळी अत्यंत मोलाचं योगदान देऊन या मैदानासाठी गेली 15 दिवस अहोरात्र धडपड करून आज आम्ही एक या वाढदिवसाचं औचित्य साधून एक भारदस्त असं पारदर्शी मैदान आणि या मैदानातून आम्हाला फक्त एकच साध्य करायचं आहे की शेतकरी कुटुंबासाठी शेतकरी युवकांनी या आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत आणि त्यांचा एक नावलौकिक वाढावा आणि समाजाभिमुख काम आमचे केदारदादा, आमचे दत्ताजीराव पाटील यांच्या मार्गातून यांच्या सहकार्यातून सगळ्यांच्या सहकार्यानं आम्ही साध्य करणार आहोत. आणि तिथल्या मैदानावरची परिस्थिती जर सांगायची झाली तर सर्व सोयी नियुक्त असं अद्ययावत मैदानाची आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि ह्या सर्व गोष्टीतून आम्हाला सार्थ या गौरव समितीला सार्थ अभिमान आहे. आमच्या पाठीशी आमचं नेतृत्व खंबीर आहे. आम्ही हे शेवटच्या अखेरपर्यंत आणि हे पहिलं पर्व आहे, सांगण्याचा हेतू पहिलं पर्व आहे आमचं. इथून पुढं महाराष्ट्रामध्ये एक आमच्या बैलगाडा शर्यतीचा उरुण इस्लामपूर येथील बैलगाडा शर्यत म्हणजे एक चांगला नावलौकिक आणि चांगल्या पद्धतीनं नाव होईल, हीच माझी शेवटची अपेक्षा. नमस्कार.
राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते, आमच्या सर्वांचे लाडके केदारदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भव्य असं केदार केसरी नावाचं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. ते एक भूषण आम्हाला वाटावं इथंपर्यंत त्या बैलगाडी शर्यतीच्या जे लोक बघायला लागलेत मैदान, त्यांची प्रतिक्रिया अशी आहे की आम्ही असं मैदानच पाहिलं नाही. म्हणजे जणू काय विमानाची धावपट्टी आहे एक एक, इतकं प्लेन, त्या बैलाला एक साधा खडा लागणार नाही आणि माणसं पळाली तरी काय त्यांना होणार नाही, इतक्या चांगल्या पद्धतीचं मैदान आम्ही आयोजित केलं आहे. आमची एक आशा आहे, एक मानस आहे की इथून पुढच्या कालावधीमध्ये इस्लामपूरचा राऊंड म्हणलं तर पहिलं नाव नोंदवायला हजारो बैलगाडी प्रेमी यायला पाहिजे.
अशा पद्धतीची सुरुवात आहे. आणि जेणे सगळे जे बैलगाडी आदल्या दिवशी कोण येणार असतील तर त्यांच्यासाठी बैलासाठी चाऱ्याची व्यवस्था, गाडी सोडण्याची व्यवस्था, मालकांना जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था अशा पद्धतीनं सगळी खबरदारी घेतलेली आहे. सगळ्या ग्राउंडवरती आता ज्या ह्याच्यामध्ये टावर लावलेले आहेत, पण अतिशय त्याच्यामध्ये कुठलीही पार्सलिटी होणार नाही हे मी सांगू इच्छितो. पारदर्शक मैदान होईल. सगळ्या लोकांना आता असे असे एक ट्रेंड आहेत, बक्षिसाची रक्कम कमी करणे, रोख न देणे. आम्ही जी बक्षीस लावले, पहिलं बक्षीस आहे 2 लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 1 लाख रुपये, 75,000 अशी 7 बक्षीस आहेत. त्या 7च्या 7ची पाकिटं आम्ही रोख स्वरूपामध्ये देणार आहोत. त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं कमी रक्कम होणार नाही, वादविवाद एकही टक्का होणार नाही. अशा पद्धतीचं मैदान आयोजित करून आम्ही एक चांगला एक सामूहिक संदेश देणार आहे शेतकऱ्यांच्या वतीनं. आम्ही दादा प्रकर्षानं हे उरुण येथील आहे. उरुण इस्लामपूर, हे उरुण इस्लामपूर म्हणजे संभोपाचं स्थान आहे उरणामध्ये. तर तो एक पांढरीचा चांगला आदर्श संदेश सगळ्या महाराष्ट्रामध्ये घालवायचा आमच्या सर्व गौरव समितीचा विचार आहे आणि तो आम्ही तडीस नेल्याशिवाय राहणार नाही. गाड्यांची एवढी नोंदणी वाढलेली आहे, एवढे फोन यायला लागलेत की आमच्या हिशोबाने एक 400 ते 500 गाड्या येतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि हे सक्सेस करण्यासाठी आम्ही दादांच्या व दत्ताजीराव पाटील आमचे सगळे हे नेते आहेत, ह्यांच्या अंडर आम्ही काम करायला लागलो आहे आणि आम्हाला विश्वास आहे ही स्पर्धा अजितदादांच्यापर्यंत नाव लौकिक केदारदादांचं जाईल अशा पद्धतीचं आम्ही उत्स्फूर्तपणे काम करायला लागलो आहे. एवढंच मी सांगतो. सगळ्यांनी तुम्ही बैलगाडी शर्यतीवाल्यांनी, बैलगाडी मालकांनी व बैलांना सहभाग घ्यायला लावून जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही बैलगाडाप्रेमी लोकांनी यावं बघण्यासाठी व गाडी मालकांनी भाग घेण्यासाठी मी या केदारदादा पाटील गौरव समितीच्या वतीनं आवाहन करतोय. नमस्कार.
Laxman Patil, 7 Star News, Islampur.